शेतकरी संघटनेचे युवा प्रशिक्षण शिबिर सह्याद्री फार्म्स येथे संपन्न. शेती व शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसह शेतमालाचे भाव, शेतकऱ्यांचे उत्पन्न, युवकांमधील वाढती बेरोजगारी इत्यादी समस्यांवर मंथन करण्यासाठी शेतकरी संघटनेचे युवा प्रशिक्षण शिबिरे राज्यभर सुरू आहेत. या अनुषंगाने दिनांक तेवीस व चोवीस सप्टेंबरला नाशिक विभागाचे युवा प्रशिक्षण शिबिर सह्याद्री फार्म्स, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे संपन्न झाले. शेतकरी संघटनेचे प्रणेते शरद जोशी यांनी भारत दा इंडिया ही दरी कमी करण्याचा मूलभूत विचार मांडलाय. या विचारांची उजळणी व शेती प्रश्नांची उकल व्हावी म्हणून सह्याद्री फार्म व प्रोड्युसर कंपनी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे या दोन दिवसीय शेतकरी संघटना कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन रामचंद्र बापू पाटील, माजी प्रांताध्यक्ष, शेतकरी संघटना यांच्या हस्ते संपन्न झाले. या निवासी प्रशिक्षणात दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी शेतकरी संघटनेच्या क्षमतेचे व विविध सूत्रांचे विश्लेषण आणि स्वामीनाथन आयोग निकष या विषयावर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललितदादा बहाळे यांनी सविस्तर विवेचन केले. दुसऱ्या सत्रात कर्जमुक्ती, कर्जमाफी आणि हमीभाव रास्ताभाव संकल्पना या विषयावर सीमाताई नरोडे, प्रदेशाध्यक्ष, स्वभाप महिला आघाडी महाराष्ट्र यांनी मार्गदर्शन केले. तिसऱ्या सत्रात मोदी सरकारने आणलेले व परत घेतलेले तीन कृषी कायदे या विषयावर अनिल घनवट, राष्ट्रीय अध्यक्ष स्वभाप यांनी मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात शेतकरी विरोधी कायदे, परिशिष्ट नऊ आणि कृषी न्याय न्यायाधिकरणाची गरज या विषयावर ॲडव्होकेट दीपक चटप, प्रदेशाध्यक्ष, शेतकरी संघटना युवा आघाडी महाराष्ट्र यांनी मत मांडले. शरद जोशी संकल्पित भारत उत्थान कार्यक्रम या विषयावर वक्ते श्री डॉक्टर श्याम आष्टेकर, शेतकरी प्रश्नांचे अभ्यासक यांनी प्रकाश टाकलाय. शेवटच्या सत्रात सोशल मीडिया प्रभावी वापर, रुपेश शंके, ज्ञानेश्वर खरात यांनी मत मांडले. चोवीस सप्टेंबर या दुसऱ्या दिवशी शेती क्षेत्रात तंत्रज्ञान स्वातंत्र्य, जेनेटिक इंजिनिअरिंग व ए आय वक्ते ललितदादा बहाळे, अध्यक्ष, शेतकरी संघटना यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. फार्मर प्रोड्युसर कंपनी संकल्पना, आव्हाने व संधी या विषयावर विलास शिंदे, संस्थापक, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी यांनी मार्गदर्शन व अनुभव कथन केले. प्रशिक्षणार्थींच्या सर्व शंकांचे निरसन केले. तिसऱ्या सत्रात बाजारपेठेचे स्वातंत्र्य व कायदा कांद्यांवरील सद्यस्थितीवरील प्रश्न या विषयावर अनिल घनवट, राष्ट्रीय अध्यक्ष स्वभाप यांनी चतुरंग शेती, वक्त्या सीमाताई नरोडे, प्रदेशाध्यक्ष, स्वभाप महिला आघाडी महाराष्ट्र यांनी विवेचन केले. शेवटच्या सत्रात निवडणूक सुधारणा वक्ते मधुसूदन हरणे, प्रदेशाध्यक्ष स्वभाप यांनी मार्गदर्शन केले. या शिबिरात प्रिंट मीडिया राज्य समन्वयक म्हणून डॉक्टर निलेश पाटील, अकोला यांची नियुक्ती सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली आहे. या प्रसंगी बोलताना शेती व शेतकऱ्यांच्या समस्या व शेतकरी संघटनेची भूमिका राज्यभर माध्यमांना पोहोचविण्याची जबाबदारी मी निष्ठेने पार पाडेल असे मत डॉक्टर निलेश पाटील यांनी व्यक्त केले. ॲडव्होकेट वामनराव चटप, माजी आमदार यांच्या अध्यक्षतेखाली शिबिराचा समारोप झालाय.
शिबिरादरम्यान प्रशिक्षणार्थींची ओळख व शिबिरार्थीच्या सर्व प्रश्नांचे समाधान सर्व प्रश्नांचे समाधान सर्व वक्त्यांनी केले. प्रशिक्षणार्थींच्या निवास, भोजन, अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था सह्याद्री फार्म्सद्वारे करण्यात आली आहे. शिबिराच्या आयोजनासाठी दीपक चटप, सतीश दाणी, राजाभाऊ पुसदेकर, जिल्हाध्यक्ष अर्जुनदादा बोराडे, सोपान संधान, शशिकांत भदाणे सर, जिल्हा कार्याध्यक्ष शंकर ढिकले यांनी परिश्रम घेतले. शिबिराला नाशिक, धुळे, जळगाव आदींसह उत्तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील शेतकरी व युवा मोठ्या संख्येने दोन्ही दिवस उपस्थित होते.
आघाडीचे अध्यक्षा सन्माननीय सीमाताई नरोडे आणि आणि स्वतंत्र भारत पक्षाचे राज्याचे अध्यक्ष मधुसूदनजी हरणे हे देखील मंचावर उपस्थित झाले आहे. आपण आता हा समारोपीय सत्र आहे. या समारोपीय सत्रामध्ये तुम्हाला काही प्रश्न आणखी विचारायचे असतील तर तुम्ही थेट समोर असणाऱ्या आपल्या सर्व नेत्यांना विचारू शकता, त्याची उत्तरं त्यांच्याकडून घेऊ शकता. आपल्याला जवळपास सव्वा चारपर्यंत हे संपूर्ण संपवायचं आहे, कारण त्यानंतर प्रत्येकाला आपापल्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आहे, काहींच्या ट्रेन आणि ह्या सगळ्या बुकिंग आहे, तर त्यामुळे वेळेचं बंधन आपण पाळून मी.
तू प्रश्न संख्या सांगून दे किती, दहा घ्यायचे का वीस घ्यायचे, त्याच्यानंतर नाही घेणार.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.